शेतकरी मित्रांनो नमस्कार. Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी ज्ञानमित्र Devram Gawari आपल्या मोगरे गावात सीड बॉल कसं बनवायचं हे अजिंक्य पवार सरांच्या मार्गदर्शनातून इथं प्रशिक्षण साकार होत आहे. आपण जरा जवळून बघूया.
त्याच्यात बी टाकेले. हा, बी टाकेले, पोरांनी टाकले.
आज आमच्या मोगरे गावात सीड बॉल बनवायचं काम चालू आहे. तर सीड बॉल बनवण्यासाठी माती आणि शेणखत व पाणी असं मिश्रण तयार करून त्या गोळ्यामध्ये प्रत्येकी एक बी टाकून असे सीड बॉल बनवायचं काम चालू आहे.
नमस्कार. आज मोगरे ग्रामपंचायत आणि स्वदेश फाउंडेशन यांच्या वतीने एक अभिनव उपक्रम करतोय आणि हा अभिनव उपक्रम म्हणजे आपण पर्यावरणाचं संतुलन आणि दिवसेंदिवस होणारी पर्यावरणाची रास या गोष्टीवरती जालीम उपाय, जालीम तोडगा आपण काढण्याचं ठरवलं आणि त्यामुळं आपण या ठिकाणी आज सीडबॉल बनवतोय. सीडबॉल बनवत असताना या ठिकाणी ग्रामपंचायतचे सगळी कमिटी, गावकरी, महिला वर्ग, शेतकरी, बचत गटातील सर्व सन्माननीय सदस्य असे सगळे येऊन या ठिकाणी आपण सीडबॉल बनवून हे सीडबॉल आपण उघड्या माळरानावरती किंवा या ठिकाणी आपण रस्त्याच्या दुतर्फा असेल, फॉरेस्टचा भाग असेल, या ठिकाणी टाकून आपण खऱ्या अर्थानं जंगलाचं संवर्धन जे आपण म्हणतो तशा पद्धतीनं आज आपण झाडे लावून भविष्यात ही झाडे वाढून आपल्याला भविष्यामध्ये झाडांपासून होणारा फायदा हा या ठिकाणी आपण लक्षात घेऊन आज आपण झाड ही काळाची गरज आहे असं समजून आपण सीडबॉल बनवून येत्या पाच तारखेला ज्या दिवशी आपला जागतिक पर्यावरण दिन आहे या दिवशी आपण सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते प्रत्येक ठिकाणी आपण एक दहा हजाराच्या आसपास सीडबॉल टाकणार आहे आणि आपण तो कार्यक्रम आज सुरुवात झाले आणि लवकरच तो यशस्वी करून.